बोथा शिवारात बिबट्या वाघाचा सुळसुळाट. बोथा वन क्षेत्रात लागून असलेल्या शेतात दोन वाघांनी गायीच्या वासराचा फडशा पाडला असून शेतकऱ्याचं नाव पंडित दादाराव गव्हाणे असं असून या घटनेची माहिती मिळताच बोथा वनक्षेत्र पी पी सूर्यवंशी, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर अमित शहा यांनी माजी सरपंच बोथा व इतर गावकरी पंचनामा सादर होते. शनिवारी सायंकाळी बिबट्या आणि वाघ यांचा सुळसुळाट पाहायला मिळाला. या घटनेमुळे परिसरातील रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले असून वन विभागानं तातडीनं उपाययोजना सुरू केल्यात. वन्य प्राणी संरक्षणाच्या दृष्टीनं ही घटना महत्त्वाची असून स्थानिकांसह वनमित्र संघटना यांच्यामध्ये महत्त्वाची चर्चा रंगली आहे.
नमस्कार, आवाज सत्याच्या न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण आलेलो आहोत महागाव तालुका बोथा येथे आणि शेतकऱ्याची जनावरावर वाघाने हल्ला केलेला आहे. सकाळी सकाळी शेतकरी शेतात आला आणि प्रत्यक्षात त्यांचं वाघासोबत असं की एक दर्शन झालेलं आहे. आपल्यासोबत आहे शेतकरी, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. सांगा तुमचं नाव भाऊ.
पंडित दादाराव गव्हाणे, राहणार बोथा. इथं माझं शेत आहे. मी स इथं ढोरं बांधत असतो. ढोरं बांधल्यानंतर मी सकाळी सकाळी आलो, पाहतो तर इथं वाघानं हल्ला केला. वाघानं हल्ला केला म्हणून मी अ, फोन केली साहेबाला.
किती वाघ होते?
दोन वाघ होते.
यापूर्वी तुम्हाला कधी शेतामध्ये आढळले का वाघ?
नाही, शेतामध्ये केव्हाच आढळले नाही.
मग तुम्ही वन विभागाच्या अधिकाऱ्यांना फोन वगैरे केला का?
मग फोन केला आमच्या म, सरपंचानं. मी फोन केला होता सरपंचाला, त्यांनी प- फोन केले, ते आले नाहीत अजून.
बघा, या शेतकऱ्यांनी अतोनात प्रयत्न करून बघा, त्यांची माय आहे इथं आणि ते धावपळ करत आहे की बा आपलं लेकरू वाचवा म्हणून त्यांनी धावपळ केली, परंतु त्यांना यश आलेलं नाही आहे. वन विभागाचे अधिकारी आता येतील आणि डॉक्टरसुद्धा पंचनामा करतीलच. आवाज सत्याचा मुख्य संपादक ज्ञानेश्वर मेटकर, यवतमाळ.